प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. अख्खं आयुष्य प्रकाश आंबेडकरांना शिव्या देण्यात ज्यांनी घालवलं, अख्खं आयुष्य प्रकाश आंबेडकरांच्या नावानं बोटं मोडण्यात ज्यांनी घालवलं, अख्खं आयुष्य प्रकाशजी आंबेडकरांना भारतीय जनता पार्टीचे एजंट, भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणवण्यात ज्यांनी घालवली, त्या सगळ्या गुलामांना, आंबेडकरी द्वेष्ट्यांना आज कळलं, फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर हेच खरे नेते आहेत, हेच जनतेसाठी लढणारे एकमेव नेते आहेत, हे त्यांना आज कळलं. देर आहे दुरुस्त आहे, कळलं त्याला महत्व आहे. काल त्यांनी काय शेण खाल्लं आंबेडकर घराण्याबद्दल, बाबासाहेबांच्या परिवाराबद्दल, प्रकाशजी आंबेडकरांबद्दल कोणत्या भाषेमध्ये त्यांनी भाष शब्द वापरले, कोणती भाषा त्यांनी वापरली, हे सगळं आम्ही विसरून जायला तयार आहे. देर आहे दुरुस्त आहे. जर त्यांना त्यांची चूक कळली असेल तर निश्चित त्यांचे आम्ही स्वागत करू. बांधवांनो, मी निखिल वागळेबद्दल बोलतोय. निखिल वागळे निवडणुका आल्या की ह्या माणसाला एकच धंदा, प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, प्रकाश आंबेडकर आमके आहे, प्रकाश आंबेडकर तमके आहे, प्रकाश आंबेडकरांनी निवडणुकीला उभंच राहू नये, त्यांनी उमेदवारच उभे करू नये, त्यांनी उमेदवार उभे केले तर मग बीजेपीला फायदा होतो, काँग्रेस हारते. एवढं बोलण्यात प्रकाशजी आंबेडकरांच्या नावानं बोटं मोडण्यात या माणसानं उभं आयुष्य घालवलं. आज तो माणूस म्हणतोय, होय प्रकाशजी आंबेडकर योग्य आहेत, प्रकाशजी आंबेडकर योग्य आहेत, प्रकाश आंबेडकर ग्रेट आहेत. ज्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये प्रकाशजी आंबेडकर सातत्यानं लढा उभा उभा करतायत, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलण्याची हिंमत दाखवतायत, ती हिंमत काँग्रेसच्या एकाही बगलबच्चाने कधी दाखवली का? बीजेपीच्या महाशक्ती सत्तेला घाबरून बिळात लपणाऱ्यांनी बीजेपीच्या विरोधात कधी आवाज बुलंद केलाय का? तो आवाज फक्त प्रकाशजी आंबेडकरांनी बुलंद केलेला आहे. अशा वेळेला प्रकाशजी आंबेडकरांना निवडणुकीच्या काळामध्ये बीजेपीचे बी टीम म्हणून हिणवणारे आणि सातत्यानं प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये काँग्रेसची पालखी वाहणारे निखिल वागळे, महाविकास आघाडीची पालखी वाहणारे निखिल वागळे, शिवसेना उबाठा गटाची पालखी वाहणारे निखिल वागळे, शरद पवारांच्या गटाची पालखी वाहणारे निखिल वागळे, आज त्या गटांना, शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना जाब विचारण्याची हिंमत करतील का? आज का गप्प आहे निखिल वागळे? तुम्ही गप्प का?
काल कालपर्यंत तुम्ही त्यांची तारीफ करत होते ना, हे असे ते तसे, ते भाजपाच्या विरोधातले आमके. अहो काल ते भाजपाबरोबर मिळालेले, भाजपाबरोबर त्यांनी दोस्ती केली काल, अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. विधिमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा पारित करताना अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला. लोकशाहीची हत्या होताना भारतीय जनता पक्षाला हे शरद पवार, काँग्रेस आणि उबाठा साथ देत होते. आता बाहेर येऊन ते गळे काढतायत, आम्ही विरोधात मोर्चे काढू, आंदोलन करू, हे करू. विधिमंडळात बोलायला तुम्हाला लाजा वाटत होत्या का? तोंडातून शब्द फुटत नव्हता. उद्धव ठाकरे विधिमंडळामध्ये एक शब्द बोलले नाही, निघून गेले बाहेर. आणि बाहेर पत्रकारांना म्हणतात आम्ही आंदोलन करू विरोधामध्ये. अरे त्याच्यासाठी आंबेडकरी रक्त हवं, स्वाभिमानी बोलायला हिंमत लागते. कोणती ईडी असो, सीबीआय असो, सीआयडी, घाबरत नाही प्रकाशजी आंबेडकर तुमच्यासारखे, घाबरत नाही ते. देर आहे दुरुस्त आहे. निखिलजी, तुम्ही प्रकाशजी आंबेडकरांचा निर्णय योग्य आहे असं म्हटलं त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद नाही करणार, कारण प्रकाशजी आंबेडकर हे पहिल्यापासून योग्य निर्णय घेतात. अयोग्य कधीच ते वागले नाही. अयोग्य तुम्ही होते, गलत तुम्ही होते, आता योग्य मार्गावर तुम्ही आलात. हा, त्याबद्दल मी तुमचे अभिनंदन करेन की तुम्ही आता सन्मार्गावर आलात. वाकड्या मार्गावरून, वाईट मार्गावरून तुम्ही आता सन्मार्गावर आलात, त्याबद्दल मी तुमचे ठीक आहे, एक वेळेला मी तुमचे अभिनंदन करेन. परंतु बाळासाहेबांना तुम्ही योग्य म्हटलंय म्हणून मी त्याच्याबद्दल तुमचे कधीही आभार मानणार नाही. राहिला प्रकाशजी आंबेडकरांच्या त्या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भातला मुद्दा, तर प्रकाशजी आंबेडकरांनी नेहमी नेहमी अधोरेखित केलेलं आहे की या सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, सरकारच्या विरोधात आंदोलन करायचं नाही. जर सरकारच्या विरोधात आंदोलन केलं, मोर्चे काढले, त्यांना जाब विचारला तर त्या व्यक्तीला, त्या संघटनेला म्हणजे त्याच्या विरोधात सरकार ॲक्शन घेईल. अशा पद्धतीने एक प्रकारची लोकशाहीची हत्या आहे आणि विशेष करून आंबेडकरी मुवमेंटची हत्या आहे. आंबेडकरी मुवमेंट नष्ट करण्यासाठी हा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. हे प्रकाशजी आंबेडकर आज नाही, गेल्या सहा महिन्यापासून बोलतायत. विरोधकांना आव्हान करतायत, एक व्हा, एक व्हा. एक व्हायला कोणी तयार नाही, घाबरतायत. का एक होत नाही, कशाला घाबरतायत तेही माहीत नाही असं. परंतु निखिलजी, तुम्ही जे बोलले ठीक आहे, बाकीच्यांचे आता डोळे उघडले असतील. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे एक आहेत, हे जनतेच्या विरोधातले लोक आहेत. या आता बाकीच्यांनाही कळू लागेल. तुमचे डोळे उघडले, बाकीच्यांचेही डोळे उघडो, एवढंच या ठिकाणी अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.